चला आज बनवला मस्त रव्याचा केक आणि खूप छान तयार झालेला आहे बघा आपला रव्याचा केक. एकदम स्पंजी झालेला आहे आपला रव्याचा केक. चला तर बघूया आता मी रेसिपी बघूया आपण केकची. एक वाटी बघा मी बारीक रवा घेतलेला आहे आणि एक वाटीला कमी मी दही घेतलेलं आहे थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला रवा, दही आणि दूध घेतलेलं मी एक वाटी. दही, दूध आणि रवा आपल्याला सगळं मिक्स करून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला दहा मिनटासाठी मग ठेवायचं आहे झाकण लावून, म्हणजे थोडासा रवा आपला फुलल्या जाईल. आणि इकडे मी आता कढईमध्ये मी आपल्याला कढईमध्ये केक बनवायचा आहे, त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे आणि मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला थोड्या वेळ ते गरम करून घ्यायचं आहे पाच मिनटासाठी. आणि इकडे बघा मी केकचं भांडं घेतलेलं आहे आणि बटर पेपर घेतलेला आहे मी. सुरुवातीला केकच्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि बघा बटर पेपर टाकलेला आहे त्याच्यामध्ये, त्याच्यावरून पण ब्रशने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता बघा आपला दहा मिनटं झालेले आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची आहे एक वाटी, ती पण मिक्स करून घ्यायची आपल्याला. आता छान साखर आपली मिक्स झालेली बघा, दही, साखर, दूध आणि रवा. आणि आता मी तेल टाकते, तीन चमचे तेल टाकलेले आणि व्हॅनिला इसेन्स आहे त्याचे तीन चार थेंब टाकलेले आहे मी. त्याच्यानी फ्लेवर खूप छान आहे व्हॅनिलाचा आणि केक खूप छान लागतो. आणि मी इनो टाकलेला आहे त्याच्यामध्ये, आपण बेकिंग पावडर पण टाकू शकता, पण मी इनो टाकलेला आहे. आणि टुटी फुटी घेतलेली ती पण टाकलेली आहे. केक खूप छान दिसतो टुटी फुटीमुळे. आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी आता. आणि केकच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण टाकायचं आहे केकचं. आणि परून परत आता वरून पण मी टुटी फुटी टाकते.
आणि बघा आता इकडे मी कढईमध्ये ठेवलेले आहे, केक ठेवलेला आहे होण्यासाठी. आता आपल्याला तो तीस चाळीस मिनटं होऊ द्यायचा आहे. आणि बघा आपले केक छान तयार झालेला आहे मस्त. आणि गार व्हायला तो थोडा वेळ ठेवायचा आहे बाजूला आणि नंतर मग आपल्याला ताटात काढून घ्यायचा आहे केक. आणि आता बटर पेपर काढून घ्यायचा आहे आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. केक आपला तयार झालेला आहे छान.